नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग सतरा. आरव बेडवर पडल्या पडल्या झाल्या गोष्टींचा विचार करत होता. त्याचं आणि सानवीचं लग्न तर झालं, पण पुढे काय? आज ना उद्या पिया समोर येणारच होती. तिला रोज फेस करावं लागणार होतं. सानवीने अशी हार मानली तर त्यांचं नातं कितपत टिकाव धरणार हे त्याला कळत नव्हतं. विचारांच्या ओघात तो झोपी गेला. आज सकाळी हळद उतरवणी होती तर उद्या पूजा ठेवण्यात आली होती. खाली लॉनवर हळद उतरणीच्या प्रोग्रामची तयारी सुरू होती. सानवी सकाळी लवकर आवरून बसली होती. हळद उतरणीसाठी म्हणून तिने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती. ती आवरून बसली असताना लता तिला भेटायला रूममध्ये आल्या. सानवी, रात्री शांत झोप लागली ना? त्यांनी प्रेमाने विचारलं. हो आई, सानवी म्हणाली. छान. बरं मी काय म्हणते, आता आपण हळद उतरणीचा कार्यक्रम करून घेऊ. परत मग उद्याच्या पूजेची तयारी करायची आहे. हो चालेल, ती म्हणाली. तुला काही अडचण असेल तर मला सांगत जा. घाबरू नकोस, बावरू नकोस. आता हे तुझं घर आहे. लता तिला धीर देत म्हणाल्या. हो आई, मी सांगेन तुम्हाला, सानवी म्हणाली. काकी, वो आरव आपको बुला रहा है. और हां, खाली सगळी तयारी झाली आहे. अनन्या त्यांना हाक मारत आली. हो मी येते. तू सानवीसोबत थांब. पाच एक मिनिटात दोघांनी खाली या. लता त्यांना म्हणाल्या. काम आलं म्हणून त्या खाली निघून गेल्या. खाली लॉनवर हळद उतरणीसाठी सगळेजण जमले होते. आरव चेंज करून खाली निघून आला. आकाश आणि तो काहीतरी बोलत होते. आईंनी सांगितलं त्याप्रमाणे तो पाटावर जाऊन बसला. त्याच्या समोर एक पात्र ठेवलं होतं ज्यात हळदीचं पिवळं पाणी आणि त्यात गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या. पात्र फुलांनी सजवलं होतं. त्याची नजर मात्र सानवीच्या येण्याकडे लागली होती. इतक्यात अनन्या आणि अनुष्का सानवीला घेऊन बाहेर आल्या. आरवची नजर तिच्याकडेच वळली. येलो कलरच्या रेशमी साडीत ती खूप सुंदर दिसत होती. हातात हिरवा चुडा, गळ्यात आरवच्या नावाचं मंगळसूत्र, चेहऱ्यावर पसरलेला गोडवा तिला अजूनच आकर्षक बनवत होता. ती जसं जसं जवळ येऊ लागली तसं तसं तो भान हरपून तिच्याकडे पाहू लागला. तिच्या पायातील पैंजणांचा नाद त्याला वेडावत होता. ती त्याच्या समोरील पाटावर येऊन बसली. तिच्या पापण्या झुकल्या होत्या. आल्यापासून तिने आरवकडे एक नजरदेखील पाहिलं नव्हतं. काकी, हळद उतरणीच्या खेळांना सुरुवात करूया का? अनुष्काने विचारलं. दादू, तू जिंकला पाहिजेस हां, सांज त्याला चिअर करत म्हणाली. ना सांज, जिंकली तर सानवीच पाहिजे, अनुष्का सानवीची बाजू घेत म्हणाली. सगळेजण एकच गलका करू लागले. लगेचच खेळाला सुरुवात झाली. सांजने अंगठी पाण्यात टाकली. सानवी आणि आरव दोघांनीही अंगठी शोधायला पाण्यात हात टाकला. सगळेजण त्यांना चिअर करत होते. आरवची नजर सानवीच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती.
तू जर मनापासून ठरवलंस तर आयुष्यभर तुझ्या मुठीत आणि मिठीत राहायला तयार आहे मी सानवी. तुझ्या एका होकारावर मी कुठल्याही संकटाशी लढू शकतो. तो तिच्याकडे पाहत मनात म्हणाला. सुरुवातीलाच त्याच्या हातात अंगठी आली होती. पण त्याने मुद्दामच सांगितलं नव्हतं. तिचा हात अंगठी शोधायला म्हणून पाण्यात फिरत होता. त्याने अलगद त्याच्या हातातील अंगठी तिच्या हातात सरकवली. तिने नजर उचलून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेत स्पेशल शरणागती होती. तिने पटकन नजर खाली झुकवली. अरे यार, अंगठी शोधायला एवढा वेळ? तुम्हाला दोघांना एकमेकांसाठी नंतर टाईम देणार आहोत. सगळे त्यांना चिडवत म्हणाले. सानवी लाजून गोरीमोरी झाली. तिने पटकन पाण्यातून हात बाहेर काढला. तिच्या हातात अंगठी पाहून सगळेच त्याला चिडवू लागले. अंगठी शोधण्याच्या खेळानंतर असे अनेक गेम खेळण्यात आले. सगळेजण त्या दोघांना चिडवत गेम एन्जॉय करत होते. सानवीला तर कुठे लपू असं झालं होतं. शेवटच्या खेळात मात्र तिची भांबोरी उडाली. आरवच्या ओठातून लवंग काढून घेत असताना त्याच्या ओठांचा झालेला स्पर्श आठवून लाजून काळजाचं अक्षरशः पाणी पाणी झालं होतं. आरवचा स्पर्श तिच्या मनावर, शरीरावर मोरपीस फिरल्यासारखा फिरत होता. हळद उतरणी झाली तसं दोघांनाही चेंज करायला रूममध्ये पाठवण्यात आलं. सानवी आल्या आल्या वॉशरूममध्ये निघून आली. तिने शॉवर सुरू केला आणि त्याच्याखाली उभी राहिली. शॉवरचं पाणी अंगावर घेत ती सगळ्याचा विचार करत होती. आरवचा सतत होणारा स्पर्श तिला मोहरून टाकत होता. त्याच्या नजरेत तिला तिच्याविषयी बरंच काही दिसत होतं. आत्ताही त्याच्या ओठांचा स्पर्श आठवून तिची काया मोहरली. सानवी, आवरलं का? अनुष्काची हाक आली. हो आले. सानवीने शॉवर बंद केला आणि आवाज दिला. बरं तुझं आवरलं की खाली ये. हो आले. सानवी म्हणाली. ती अंघोळ करून बाहेर आली. तिने साडी चेंज केली आणि आवरून बाहेर जाणार इतक्यात तिला कुणीतरी आल्याची चाहूल लागली. तिने मागे वळून पाहिलं तर आरव उभा होता. तुम्ही? तुम्ही इकडे काय करताय? ती स्वतःला सावरत म्हणाली. तुला भेटायला आलोय. थोडं बोलायचं होतं. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. ती नुकतीच आंघोळ करून आल्याने टवटवीत दिसत होती. अबोली कलरची साडी तिला खुलून दिसत होती. काय बोलायचंय? त्याला असं एकटक पाहताना पाहून तिने नजर चोरून घेतली. रिलॅक्स. मी फक्त एवढंच विचारायला आलो आहे की तू ऑफिसमधून किती दिवसांची सुट्टी घेतलीयस? तो तिच्याजवळ सरकत म्हणाला. फक्त आठ दिवस? का? तो स्वतःला सावरत म्हणाला. आपण हनीमूनला कुणीकडे जायचं हे ठरलंच नाही म्हणून म्हटलं तुला विचारून घ्यावं. आरव तिला चिडवत म्हणाला. काय? हनीमून? ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. एवढं सरप्राईज होण्यासारखं काय आहे? मी काही चुकीचं बोललो का? तो भोळेपणाने म्हणाला. अं, मी म्हणजे सुट्टी नाहीये ना? ती गडबडली. आत्ताच तर म्हणालीस आठ दिवस सुट्टी घेतलीयस म्हणून. लांब नाही पण लोणावळ्याला तरी जाऊच शकतो ना आपण? किंवा अजून कुठेतरी. जवळच जाऊ. तसंही माझा आत्ता फिरायला मूड नाहीये. तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून ती मनातून थोडी घाबरली. तो तिचे एक्सप्रेशन्स एन्जॉय करत होता.
काय झालं? अशी घाबरतेयस का? मी काही चुकीचं बोललो का? नंतर जाऊया. ती मान खाली घालत म्हणाली. आत्ता खरी गरज आहे सानवी, आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. एकमेकांसोबत वेळ घालवला पाहिजे. तसंही आता आपलं लग्न झालंच आहे तर आपण आपल्या नात्याला चान्स दिला पाहिजे. मी कुठे नाही म्हणाले? पण फिरायला. मी सगळं अरेंजमेंट करतो. आपण गावावरून आलो की दोन दिवसांसाठी बाहेर जाऊ. मी तर म्हणतो तिकडूनच बाहेर कुठेतरी जाऊ. इकडे या परत जा असं काही नको. बाकी डिटेल्स आपण उद्या रात्री बोलू. तसंही उद्या तू आपल्या रूममध्ये येणार आहेसच. आरव, मला आपल्या नात्यासाठी थोडा वेळ हवाय. ती पटकन बोलून गेली. मी कुठे म्हणालो नाही देणार म्हणून? नक्कीच तू तुझा वेळ घे. पण मला माझा हक्काचा वेळ तू दिला पाहिजेस, नाही का? तो म्हणाला. हां. बरं तू एक काम कर. संध्याकाळी तुझं सामान आपल्या रूममध्ये शिफ्ट करून सेट करून घे. सकाळी कौशिकदाने तुझं उरलेलं सामान आणून दिलं आहे. नंतर करेन ना सेट. सानवी म्हणाली. एवढं घाबरायचं काय आहे त्यात सानवी? ती रूम आता आपली आहे. तू तुझ्या मर्जीने तिथे काहीही करू शकतेस, नाही का? तो तिचा हात हातात घेत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने ती थोडी चलबिचल झाली. ती त्याच्या हातातून हात ओढून घ्यायचा प्रयत्न करू लागली तसं त्याने तिला जवळ ओढलं. अशी परक्यासारखी का वागतेस सानवी? माझा स्पर्श इतका नकोसा वाटतो का तुला? स्पर्शामागची भावना तरी समजून घे. वाईट इंटेन्शनने हात नाही लावत आहे तुला, तर प्रेमाने, विश्वासाने तुझा हात हातात घेतोय. आरव म्हणाला. मी कुठे असं म्हणाले? सानवी म्हणाली. पण वागतेस तशीच ना? मी स्वतःहून तुझ्या दिशेने एक पाऊल टाकतोय. तू निदान रिस्पॉन्स तर देऊ शकतेस ना? तो तिच्या गालावरून अंगठा फिरवत म्हणाला. नकळत तिचे डोळे मिटले गेले. तिचे नाजूक ओठ थरथरत होते. त्याच्या नजरेसमोर मगाशी घडलेला प्रसंग आला. त्याच्या ओठांना तिच्या ओठांचा स्पर्श झाला तेव्हा त्याच्या हृदयात इतकं धडधडलं की असं वाटत होतं तिच्या नाजूक ओठांना असाच स्पर्श करत राहावं. आराम कर थोडा वेळ, बोलू नंतर. त्याने स्वतःच्या भावनांना आवर घातला आणि तो बाहेर निघून गेला. ती कितीतरी वेळ त्याचा स्पर्श आठवून तशीच उभी होती.
तिने धडधडत्या हृदयाने रूममध्ये प्रवेश केला. तिने नजर वर करून समोर पाहिलं. पूर्ण रूम डेकोरेट करण्यात आली होती. गुलाबाच्या पाकळ्यांच्या पायघड्या टाकण्यात आल्या होत्या. स्टेंडेड मेणबत्त्या लावण्यात आल्या होत्या. पूर्ण रूममध्ये फुलांचा सुगंध दरवळत होता. बेडदेखील सजवण्यात आला होता. समोरचा नजारा पाहून ती अगदी स्तब्ध उभी राहिली. इतक्यात रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. ती पटकन मागे वळली. समोर आरवला पाहून तिने आवंढा गिळला. त्याने तिच्याकडे पाहिलं तसं तिने पटकन नजर झुकवली. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. लाईट ब्ल्यू कलरच्या नेटेड साडीत ती खूप सुरेख दिसत होती. गळ्यात छोटं डायमंडचं मंगळसूत्र, चेहऱ्यावर हलका मेकअप. चापूनचोपून नेसलेली साडी, त्यात तिची फिगर उठून दिसत होती. तो तिच्याजवळ येऊ लागला तसं ती पाठी जाऊ लागली. चेहऱ्यावर थोडे अस्वस्थ भाव होते. ती पाठी जात जात भिंतीला धडकली तसं तो तिच्याकडे पाहून मिश्कीलपणे हसू लागला. आत्ता कुणीकडे जाणार? भिंत तर जागेवरून हलणार नाही. तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला. मी ते. ती अस्वस्थ होऊन चुळबुळ करू लागली. त्याने तिच्यावर झुकून तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं.
घाबरायला काय झालं? मी तुला काही त्रास देणारे का? तो हळुवारपणे तिच्या नजरेत पाहत म्हणाला. तसं नाही ते. तिला काय बोलावं सुचत नव्हतं. मला वाटलं मी तुझ्या जवळ आलेलो तुला आवडेल. आज आपली फर्स्ट नाईट आहे. तुझ्या चेहऱ्यावर एक्साईटमेंटऐवजी भीती जास्त दिसतेय मला. तो तिच्यावर झुकत म्हणाला. असं नाहीये. ती म्हणाली. मग कसं आहे? त्याने तिचा गाल चिमटीत घेत विचारलं. तो तिला एकटक न्याहाळत होता. तिचं नाजूक सौंदर्य त्याला हवंहवंसं वाटत होतं. त्याने हात. त्याचे हात तिच्या कमरेवरून फिरत होते. मला थोडा वेळ हवा आहे. ती हिंमत करून म्हणाली. कशासाठी? जास्त वेळ घेतला तर ही एक्साईटमेंट तशीच राहणार नाही ना? आपलं नातं बहरणार नाही शोना. नि मला हे नातं बहरलेलं हवंय. आपल्या नात्याचा सुगंध आयुष्यात दरवळताना पाहायचंय मला. तो रोमँटिक टोनमध्ये म्हणाला. त्याने तिला दोन्ही हातावर अलगद उचलून घेतलं. तिने घाबरून त्याच्या गळ्यात हात टाकला. तो तिला बेडकडे घेऊन आला. त्याने तिला अलगद बेडवर ठेवलं नि तिच्यावर झुकला. त्याने तिची हनुवटी वर केली नि तिच्या डोळ्यात पाहू लागला. त्याचा अंगठा तिच्या ओठांवरून फिरला तसं तिने लाजून डोळे मिटून घेतले. त्याने तिच्या केसात हात घालून तिला जवळ ओढलं. इतक्यात. नाही. ती घाबरून बेडवरून उठून बसली. तिला दरदरून घाम फुटला होता. तिने आजूबाजूला पाहिलं. ती सानच्या रूममध्ये होती. तिने सुटकेचा श्वास घेतला. हे देवा, मी हे कसलं स्वप्न पाहिलं? नक्की मला झालंय तरी काय? पण आरव जर खरंच माझ्या जवळ आले, त्यांनी माझ्यावर अधिकार सांगितला तर मी काय करणार आहे? मलाच माझी भीती वाटायला लागलीय. माझं मन या गोष्टींसाठी तयार नाहीये. मी सांगू का आरवना? पण आधीच कसं सांगणार? मी ना काहीही स्वप्न पाहते. ती स्वतःशी बोलू लागली. दुपारी जेवण आवरून ती रूममध्ये येऊन आराम करत होती. बाकी सगळे आपापल्या कामाला लागले होते. पूजा होऊन गावी जाऊन येईपर्यंत लताताईंना काही आराम नव्हता. तिने घड्याळात पाहिलं. चार वाजून गेले होते. तिने चेहऱ्यावर पाणी मारलं. साडी नीट केली. चेहऱ्यावर थोडी पावडर लावली आणि खाली यायला निघाली. सानवी खाली आली तेव्हा लता आणि त्यांची जाऊ उद्याच्या पूजेची तयारी करत होते. जेवणाची ऑर्डर बाहेरून दिली असली तरी नैवेद्य आणि प्रसाद ते घरीच करणार होते. सानवी, ये ना बाळ, झाली का झोप? हो झाली. आई, काही काम असेल तर सांगा ना. ती म्हणाली. अगं यापुढे तुलाच हे घर सांभाळायचं आहे, त्यामुळे सध्या तू आराम घे. आरवची काकी म्हणाली. खरं बोलतायत वहिनी. लता हसत म्हणाली. बरं सानवी, उद्या पूजा झाली की दोन दिवसांनी आपण गावाला जाऊन येऊ. त्यानंतर तुम्हाला फिरायला जायचंय ना? आरव म्हणाला मला. लता म्हणाल्या. हम्म. तिने फक्त हुंकार धरला. फिरायला जायच्या नावाने तिच्या पोटात गोळा आला. मगाशी पडलेलं स्वप्न आठवून ती जास्तच रेस्टलेस झाली. इतक्यात तिच्या कानावर आरवचा आवाज पडला. तो आणि राज काहीतरी बोलत आत येत होते. आरव, झालं का बोलणं? काय म्हणाले काका? उद्या सकाळी लवकर येणार आहेत. आवरून ठेवायला सांगितलं आहे. का काकी, उद्या पूजा झाली की आम्ही निघतो. तुम्ही तिकडे गावला येणार आहात तर सगळी तयारी करून ठेवायला हवी. आरवचा चुलत भाऊ म्हणाला. आपण इकडून गेल्यावर करू ना. नाही नको, आधीच तुमची लग्नाची खूप गडबड झाली आहे. तुम्हाला थोडातरी आराम मिळायला हवा. आरव, आत्ताचं ठीक आहे, पण गणपतीत मात्र सुट्टी काढून यायचंय हं. तुमचा लग्नानंतरचा पहिला गणपती असणार आहे. आरवचा दादा त्याला बजावत म्हणाला. हो नक्की. आरवने हलकी स्माईल दिली. आई, मी सगळ्यांसाठी चहा ठेवू का? हो ठेव ना. फायर, अंश कधी येणार आहे? माझं त्याच्याकडे काम आहे. आला की मला सांग. अनुष्का म्हणाली. हो सांगतो. मी अवतरलोय बालिके, बोल तुझे काय काम आहे? अंश नाटकी सुरात म्हणाला. चहा घेतल्यावर सांगते हां. इथून प्रस्थान करण्याआधी भेट. अनुष्का हसत म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली. चहा वगैरे घेऊन आरव आणि अंश आरवच्या रूममध्ये निघून आले. रूममध्ये आल्यावर त्यांनी डोअर बंद करून घेतलं. काम केलंस माझं? आरवने चौकशी केली. हो केलं. आरव, पिया इतके दिवस ऑफिसला का आली नाही याची आपण सोडून अजून कुणीतरी चौकशी करत होतं. तिने सान्वी मॅमना मेल केला होता की ती दुसऱ्या ब्रांचला कामासाठी जातेय, पण नक्की कुठली ब्रांच हे तिने मेन्शन केलं नव्हतं. सान्वी मॅमने पण कदाचित क्रॉस चेक केलं नसावं किंवा चोप्रा सरांनी पियाची बाजू घेतली असावी. पण पिया आपली ब्रांच सोडून इतर कुठल्याच ब्रांचमध्ये नव्हती. आज आलीय ती ऑफिसमध्ये. तुझं आणि सान्वी मॅमचं लग्न झालंय समजल्यावर जाम खवळली होती, पण ऑफिसमधून निघताना मात्र नॉर्मल होती. मला कळायला तयार नाही की नक्की हे सगळं काय सुरू आहे. अंश म्हणाला. तेच तर आपल्याला शोधायचंय ना अंश. याचमुळं समजत नाही तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. पिया आता जास्तच त्रास देणार माहितीय मला. मला काही फरक पडत नाही, पण सान्वीची काळजी वाटतेय. असो, आत्ता जे आहे ते फेस करण्यापलीकडे काही पर्याय देखील नाही. आरव म्हणाला. बात तो सही है. बरं मला सांग, तू बुकिंग केलंस का? आयत्या वेळेस करायला गेलास तर मिळणार नाही. ऑलरेडी लेट झालंय. अंश म्हणाला. मी आधीच बुकिंग करून ठेवलंय. मला माहितीय सान्वी स्वतःहून काही बोलणार नाही. आरव म्हणाला. आरव, सान्वी मॅम परिस्थिती समजून घेतील ना? असं नको व्हायला तू त्यांना जबरदस्तीच्या बंधनात बांधून ठेवतोयस. अंश म्हणाला. मी तिला लग्नासाठी फोर्स केला नव्हता अंश. मी तिला कन्व्हिन्स नक्कीच केलं, पण निर्णय तिच्या हातात दिला होता. तिने दिलेला नकार पण मी मान्य केला होता. पण याचा अर्थ असा नाही की ती तिची मनमानी करेन. ऐन लग्नात तिने घेतलेली माघार मी कधीच स्वीकारणार नाही. हे आयुष्य आहे, पिक्चर नाही. आरव म्हणाला. मी समजू शकतो, पण तू या नात्याला शंभर टक्के दिलं पाहिजेस असं मला वाटतं. अंश त्याला समजवत म्हणाला. ऑफकोर्स, मी या नात्यासाठी मला जमेल तेवढं सगळं करणार आहे. करतोच आहे. आता सगळं तिच्या रिस्पॉन्सवर डिपेंड आहे. आरव म्हणाला.
हम्म. बरं चल मी अनुष्काला भेटून आलो. ती काय म्हणते ते पाहतो. अंशने आरवचा निरोप घेतला आणि तो अनुष्काला भेटायला निघून गेला. आरव मात्र कितीतरी वेळ सगळ्याचा विचार करत होता. साधं सरळ सोपं असणारं त्याचं आयुष्य आज खूप कॉम्प्लिकेटेड झालं होतं. आधी तर त्याने पियाचं ऐकायला नको होतं आणि सानवीसोबत मनापासून लग्नाला तयार झाल्यावर हे सगळं असं घडत होतं. हे लग्न टिकवणं त्याच्यासमोर आव्हानापेक्षा कमी नव्हतं. त्याचा मोबाईल व्हायब्रेट झाला तसं तो विचारांच्या तंद्रीतून बाहेर आला. त्याने मोबाईल हातात घेतला. पियाचा मेसेज होता. ती परत आली होती त्यांचं आयुष्य मुळापासून हादरवून सोडायला. पण त्यांना माहीत नव्हतं यामागे दुसराच कुणीतरी आहे, जो पियाकडून सगळं करवून घेतोय. तर तुम्हाला काय वाटतं, कोण असेल या सगळ्या प्लॅनमागे आणि कोण असेल पियाच्या मागे? नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.